नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. महाविकास आघाडीकडून प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी उद्धव ठाकरे यांच्याकडे दिली जाण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अवघे 2 महिने शिल्लक असून महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जोरदार मोर्चे बांधणी केली जाते. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. उद्धव ठाकरे यांनी केलेलं काम आणि त्यांचं नेतृत्व, त्यामुळे त्यांच्या हाती महाविकास आघाडीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार प्रमुखाचं काम देण्याचा विचार काँग्रेस पक्षाच्या हायकमांडने केल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत विचार हा विधानसभा निवडणुकीनंतर केला जाईल, त्यामुळे फक्त प्रचार प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी नेतृत्व करावं असं काँग्रेसचा विचार आहे. तर यामध्ये महाविकास आघाडीच्या संयुक्त जाहीरनाम्याचं काम काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे करणार आहेत. उद्या महाविकास आघाडीचा मुंबईत पहिला संयुक्त मेळावा पार पडणार असून यामध्ये त्यामुळे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे प्रचार प्रमुख असणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.